चला पथनाट्याला चला, चला चला पथनाट्याला चला, ताई माई अक्का पथनाट्याला चला, ताई माई अक्का पथनाट्याला चला. मावशी, अहो मावशी, व बहीण काय सांगी राहिनी व? अहो मावशी, तुमच्या घरी अठरा वर्षाचं कोणी आहे का, मुलगी किंवा मुलगा? नाही ना व बहीण, ती आमना शेजारी लतालाच ना, पण ती ना घरचे. चला मला दाखवा त्यांचं घर. चल. किती दूर आहे? लता वा लता, हाय बी लवकर आय, आवाजच येत नाही माय.
देखा हो कोणी यायचे.
कोण येले?
आता मला काय माहिती, तुम्ही देखी देखा.
काय हो आजी? हाय देख कोण येले. काय हो मॅडम?
काठी मागे घे, काठी मागे घे.
तुमच्या घरी अठरा वर्षाचा कोणी मुलगा किंवा मुलगी आहे का? शे ना. का लता दीदी शे ना?
हा शे. काय व बहीण?
तुमच्या घरी कोणी अठरा वर्षाचा आहे का?
हा शे ना.
कोण आहे?
आमची दीदी, आमनी दीदी शे ना.
मग तिचं मत मतदान कार्डावर मतदान नाव नोंदणी करा ना.
कसाले मतदान मुन्ना, आता तिने आता तिनं लगीन वय व्हायचे.
तिचं ल लग्नाचं वय जरी झालं असेल तरी तिचं नाव नोंदा ना.
बरं बहीण, काय लागत त्याले?
तिचा एक फोटो, तिचा आधार कार्ड आणि रेशन कार्ड एवढं सगळं शाळेत घेऊन या.
चालेल.
चला पथनाट्याला चला, चला चला पथनाट्याला चला, ताई माई अक्का पथनाट्याला चला, ताई माई अक्का पथनाट्याला चला.
काय म्हणते ती मॅडम, काय सांग राणी तिला ताले? काय माहित बहीण, चालतन तीच विचारली. काय बोला ती मॅडम, काय सांग राणी तुले?
ती मॅडम म्हणे अठरा वर्षांना पोऱ्यासना मतदान करणं शे.
आमना पोरा बी शे ना मग गुड्डू, त्याने नाव नोंदी द्या. काय काय लागीन मग त्याले? त्याले आधार कार्ड. मराठी शाळा माझ्या मॅडमले विचारिया. चला तर. काय मॅडम, आमचा पण मुलगा आहे ना अठरा वर्षाचा.
मग त्याचं नाव नोंद करा ना.
काय काय लागन त्याला?
त्याचा एक फोटो, त्याचा आधार कार्ड आणि रेशन कार्ड हे सगळं शाळेत घेऊन या.
बरं लईसा मग मी मग पोऱ्या नवीन दी ना मग.
हो मावशी, होऊन जाईल, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ. चला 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 चला, ताई माई अक्का पथनाट्याला चला, ताई माई अक्का पथनाट्याला चला.
काय व ताई, काय लाई दे ना तुने आई?
काय हो मावशी, काय झालं?
तरुण लोके मतदान मतदान करले तीन आणि हाय हाय म्हातारा खाट खाटले पडेल शे, त्याने मतदान कस का होई?
शासनाने याची पण सोय केली आहे.
असं का बरं होई जाई मग?
ऐंशी वर्षाच्या लोक म्हाताऱ्यांना त्यांना चालता येत नाही, त्यां ते त्यांना घरीच घरीच मतदान मतदान करायला येणार आहे.
हा का, बरं होई जाई मग.
चला मतदान केला चला, चला चला मतदान केला चला, ताई माई अक्का पथनाट्याला चला, ताई माई अक्का पथनाट्याला चला. लोकशाहीने मतदान लोकशाहीने मतदाना मतदानासाठी प्रत्येकाला अधिकार दिला आहे. तो तो प्रत्येकाने बजावलाच पाहिजे. बदल राजा जागा हो, जागा हो. धन्यवाद.